Ayodhya रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे फुलगोबी व बटाटे मिक्स भाजी. त्याच्यासाठी गोबी, बटाटे, थोडी हिरवी मिरची, टोमॅटो, कांदा, कांद्याची पात आणि कोथिंबीर हे घेतलेलं आहे. तर आपण आता मिक्सरला हा टोमॅटो व कांदा बारीक करून घेणार आहोत. ही मिरची पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. गोबी आणि बटाटा आपण 5 मिनिट उकळून घेणार आहोत. आता आपण भाजीला फोडणी करणार आहोत, ते बघून घ्यायची. आता आपण भाजीला फोडणी करणार आहोत. त्याच्यासाठी तेल गरम करायला ठेवलं व त्याच्यात जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहोत. त्याच्यामध्ये मी कांद्याची पात टाकून घेणार आहे. थोडी पात तळल्यानंतर भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता हे कांदा टोमॅटो याची पेस्ट टाकून घेणार आहोत. आता आपल्याला याला छान असं तळून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाला हा भाजून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये काही बेसिक मसाले टाकून घेणार आहोत. त्याच्यासाठी हळद, लाल तिखट टाकायचं आवडीनुसार, गरम मसाला. आता याला आपण छान भाजून घेणार आहोत. माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण याला छान असं भाजून घेणार आहोत 2 मिनिटासाठी. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत थोडंसं. पाणी टाकून आपण याला 5 मिनिट छान असं उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यामध्ये नंतर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं.
आता या मिश्रणाला आपण 5 मिनिट छान उकळू द्यायचं आहे. त्याच्यानंतर उकडलेले गोबी व बटाटे टाकून घ्यायचे आहेत. आता आपलं हे मसाला उकळलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे गोबी व बटाटे टाकून घेणार आहोत. आता मध्यम आचेवर आपण याला 10 मिनिट छान असं उकळू द्यायचं आहे. अगदी साधी सोपी व चवीला छान लागणारी अशी थोडीशी रस्सा भाजी, खूप छान अशी असणारी ही भाजी. अशी भाजी तुम्ही नक्कीच करून बघा, खायला खूप छान लागते. आपली भाजी अशी छान झालेली आहे. आता व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. धन्यवाद.